नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 29 मे 2025. आता आपण आलेलो आहे ट्रॅक्टरमधील कांदा लिलावाला. पिकअपमधील कांदा लिलावाचा व्हिडिओ आपण सेपरेट अपलोड केलेला आहे, तो जाऊन बघा. व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण भाव सांगितलेले आहे पिकअपमधले. सरासरी 1200-1300 भाव चालू होता पिकअपमध्ये. आता बघू ट्रॅक्टरमधील कांद्यांना कसा गेलेला आहे भाव. चला भाऊ बघू. एक नंबरचा शेड आहे, पहिले लाईनीचा एंडिंग आहे, तिथनं सुरुवात करतोय. उन्हाळे सुपर क्वालिटी. काय भाव गेलो? किती गेला? 2192. 2192 गेलेला आहे. 2192 रुपीज, 2192 रुपये. सुपर क्वालिटी. बघू पुढं. सुपर क्वालिटी आपण. काय भाव गेले दादा? 1960. बरं, 1960. कुठला आहे कांदा? कनाशी. कोणतं बियाणं? अजय अक्षय. बरं, 1960 गेलेला आहे. अजय अक्षय बियाणं कांदा आहे. 1960, 1960 रुपीज. बघू पुढं. सुपर क्वालिटी एकदम, कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली, ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? 2300. कुठला आहे माल? मेहंदीपाडा. 2300 रुपये गेलेले. कोणतं बियाणं? प्रशांत गुलाबी. बरं, किती कांदा आहे टोटल? 30 एक ट्रॅक्टर. साठवलेले का? किती साठवले? किती साठवले? तेवढे साठवले. कधी विकायचे ते? काय 2-1 महिन्यात? 1-1.5 महिना अजून थांबायचा का? बरं, गेलेले 2300 रुपीज. 2300. पावती बघू शकता, 2300 रुपीज. काय भाव गेले हो? 1600. कुठला आहे माल? खडक सुक्यानं. कोणतं बियाणं? पंचगंगा. बरं, ते गेलेलं आहे. काल होते का? काय भाव गेले होते काल? 1390 का? बरं, ड्राय माल आहे. काय भाव गेले दादा हे? 1785. कुठला आहे माल?
किसंगडी सिन्नर.
सिन्नर. 1785. बरं, 1785 रुपीज. कोणतं बियाणं आहे हो हे?
ये बियाणं कोणतं आहे आपलं? बियाणं
आंबारचं का? साठवलेले काही?
आहे ना.
किती ट्रॅक्टर? 4-5 ट्रॅक्टर का? लगेच काढायचे का थांबायचं थोडं? लगेच का? पाऊस जास्त झाला तुमच्याकडे त्या दिवसात? पावसानं काही नुकसान?
नाही, काही
काही नाही ना? बर. हो काका? 1352. कुठला आहे माल? कडक. 1352 गेलेला आहे. गेले आपले
1575.
1575. कुठला आहे माल? जोपूळ.
सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव गेले दादा हे?
1551.
1551. कुठला आहे माल?
कांदावाडा.
बरं, कोणतं बियाणं?
येलोरा.
येलोरा. साठवलेले काही नाही का? 1551. बघू पुढं. काय भाव गेले हो? 1200. सुपर क्वालिटी, 45-50 साईज आहे. काय भाव गेले काका हे?
1800.
1800. कुठला आहे माल?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. कोणतं बियाणं हो?
ये घरगुती.
घरगुती का? 1800. काही साठवलेले का?
हा, 60 दिवस.
किती?
10 एक ट्रॅक्टर.
10 एक ट्रॅक्टर. लगेच काढायचे का थांबायचं थोडं?
नाही, थांबायचं.
थांबायचं आहे का? किती महिने? 2-3 महिने?
2-3 महिने काढ एवढी. पाऊस जर चालला तर 15 दिवसाचा काढायला सडायला लागले का?
<laughs> हा का?
हा मग.
बरं, 1800 रुपये ना? 1800 ना?
8.
बरं, कोणतं बियाणं बोलले?
ये नाही व्हिडिओ. खडक माळेगाव.
बियाणं कोणतं?
घरगुती आहे आपलं.
घरगुती. हो. काय भाव गेले हो हे? किती गेले काव? किती गेले? 899. ओके. काय भाव गेले दादा तुझे?
1130.
1130. मीडियम साईज आहे, 1130. सुपर क्वालिटी आहे, 60-65 साईज आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव गेले काका हे? किती? 1952. कुठला आहे माल? देवरगाव. कोणतं बियाणं हो? घरगुती का? साठवलेले काही? किती? 43-50 ट्रॅक्टर का? बरं, 50 एक ट्रॅक्टर साठवलेले. 52 गेलेले. 1952 rupees. Super quality एकदम. पूर्ण ट्रॉलीमध्ये एक सारखा माल आहे. 1952, देवरगावचा माल आहे. गेले आपले?
2060.
2060. कुठला आहे हो माल?
नांदूर.
नांदूर. कोणतं बियाणं आहे?
गेला.
ब्याला. 2060. साठवलेले आहे काही? किती ट्रॅक्टर? 5-6 ट्रॅक्टर. लगेच काढायचे का थांबायचं? थांबायचं. 2060, 2060 rupees. Super quality आपण बघू शकता. गेले 1126, 1726. बरं, 1726. काय भाव गेले हो? 16.5. बरं, 1650 गेलेले. उन्हाळे ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेले दादा हे? 2165. कुठला माल? 2165, 2165 रुपीज. पावती बघू शकता. कुठला आहे माल हा?
तिसगाव.
तिसगाव. कोणतं बियाणं होतं हे?
येलोरा.
येलोरा का? बरं, 2165. काय भाव गेले हो?
1690. बरं, 1690 गेलेले. Super quality. काय भाव गेले?
कांदे का?
हा.
1600.
1600. कुठला आहे माल?
नांदूर.
नांदूर खुर्द. 1600 रुपये. कोणतं बियाणं होतं? बरं, काय भाव गेले काका? 2230. कुठला आहे माल?
संकापूर.
सनकापूर. 2230. कोणतं बियाणं होतं हे? येलोरा. बरं, 2230 गेलेले. Super quality, 2230 rupees. साठवलेले काही नाही का? 2230. पावती बघू शकता. 2230 rupees. काय भाव गेले हो? 1911. बरं, 1911 गेलेले. काय भाव गेले दादा हे? किती गेले काका?
2135.
2135. बरं, कुठला आहे माल?
असं
असरखेडा. 2135. Super quality. कोणतं बियाणं होतं?
हे घरगुती.
साठवलेले काय?
हा आहे.
किती ट्रॅक्टर? 5-6 ट्रॅक्टर. लगेच काढायचे का थांबायचं?
जरा.
बर, 2135.
लोक स्टॉक कर.
सुपर क्वालिटी, साईज बघू शकता. 65-70 साईज आहे पूर्ण ट्रॅक्टर मध्ये. काय भाव गेले काका हे?
2014.
2014. कुठला आहे माल?
इंदरी.
खेलदारी का? कोणतं बियाणं?
प्रशांत.
प्रशांतचा का? किती ट्रॅक्टर आहे माल? किती ट्रॅक्टर माल आहे?
आहे 7 ते 8.
साठवलेले का?
हो.
बरं, लगेच काढायचे का थांबायचं?
बघू ना आता.
बरं, 14 गेलेले. 2014 rupees. Okay. काय भाव गेले दादा कांदे? 15.5. बर, 1550 गेलेले. किती गेले आपले? काय भाव गेले? 1899. बर, 1899. काय भाव गेले हो?
751 गेला.
751. बर, डॅमेज आहे माल. 751 बघू शकता. काय भाव गेले काका हे?
1390.
1390. बरं, 1390. चट्टे पडलेले आहे थोडे, बघू शकता. वाईट वाईट. 1390 गेलेला आहे. साईज चांगली पण चट्टे असल्यामुळे भाव कमी गेलेला. काय भाव गेले हो?
1600.
1600 रुपये. बरं, 1600 रुपये गेलेले. बरं, कुठला आहे माल? नांदुर्डी. बरं, बघू पुढं. काय भाव गेले काका आपले?
1380.
1380. बरं, मीडियम साईज आहे. 1380 गेलेलं आहे. काय भाव गेले दादा?
हो.
1635 रुपये.
1635. कुठला आहे माल?
मालखेड जाऊ.
पालखेड. बरं, 1635. कोणतं बियाणं होतं?
बियाणं येणार.
येलोराचा का? बरं, 1635. किती गेले आपले? किती गेले? 1635च का? कुठले तुम्ही? खडकजांब. 1635. ओके. Sheti Katta केलं का सबस्क्राईब? बरं. <laughs> काय भाव गेले हो? 1580. कुठला आहे माल? खडकजामचा का? बरं, 1500. <laughs> 1580 गेलेले. बरं, काय भाव जायले हो? का हो, किती गेलाय? शेतकरी नाही. काय भाव गेले काकाई? किती गेले?
1426.
1426. कुठला आहे माल? बरं, 1426. पावती बघू शकता. कोणतं बियाणं होतं हो?
घरगुतीचे.
घरगुती. काय भाव गेले हो? 1670. कुठला आहे माल? खडकजामचा का? कोणतं बियाणं होतं हो हे?
54.
54. बरं, 1670, 1670 रुपीज. कुठला आहे माल हा म्हटले? खडकजांब का? बरं, साठवलेले का? साठवलेले वावरातले का? बरं, 1670. काय भाव गेले का काही?
1635.
1635. कुठला आहे हो माल?
वडनेर बाबा.
वडनेर भैरव. ओके. ट्रॅक्टरमधील भाव बघितले मित्रांनो आजचे आपण. ट्रॅक्टरमधील कांद्यांना सरासरी भाव हा 1600-1700 चालू होता व हायेस्ट आपण 2300 पर्यंत बघितलेला आहे. सुधार झालेला आहे, 1600-1700 सरासरी चालू होती. बघूया आता उद्याचे कसे बाजारभाव असतात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चाला शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. धन्यवाद.